बेसिकली आशीर्वाद हे कोकणातल्या लोकांसाठी आजोळ आहे. कारण कसं आहे, मी आहे गुहागरचा, म्हणजे ते स्पेसिफिक आमची कोकणातली आमटी, कोकणातला भात, ती जी एक वेगळी चव आहे ते आम्हाला 300 किलोमीटर जाऊन खाण्यापेक्षा आम्हाला इथे 3 मिनटाच्या अंतरावर आहे. आम्ही दर रविवारी इथं येतो. अळूची भाजी ही आमची कोकणातली जी चव आहे तीच आहे. आणि मला असं वाटतं की जे कोकणातली लोकं आहेत, कोकणातली आमटी एक प्रसिद्ध, ज्या सगळे पदार्थ प्रसिद्ध जे आहेत ते तुम्हाला आशीर्वादमध्ये उपलब्ध होतात. आणि जे आमचे सगळे गावाकडचेच लोकं आहेत वाढायला, त्यामुळे तुम्ही एक साधारण बघितलं बाकीच्या हॉटेलपेक्षा या ह्याच्यामध्ये एक आपुलकी आहे वाढण्यामध्ये. म्हणजे जे कोकणी माणसं जे प्रेमळ जे म्हणतात ना, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे की आता वाढप्यांचं म्हणजे असं म्हणू नये, पण जे तुम्हाला सर्व्हिस देतात त्यांच्या कुठेही खेकसणं नाही आहे, कुठे अगं ताटात टाकणं नाही आहे. एक प्रेमळ आणि आमच्या कोकणातला ओलावा त्यात आहे. आणि प्रत्येकाने मला असं वाटतं की आशीर्वादमध्ये यावं आणि जे कोकणातलं फूड आहे त्याची टेस्ट करून घ्यावी. धन्यवाद.
तर आज मी पोचलो आहे थाळी खाण्यासाठी पुन्हा एकदा एका नवीन ठिकाणी आणि त्याचं नाव आहे आशीर्वाद डायनिंग हॉल, कोथरूडला, शिवाजी पुतळ्याच्या जस्ट जवळ. खूप फेमस आहे, बऱ्यापैकी पुणेकरांना हे प्लेस माहिती आहे आणि बरीच जुनी आहे. किती वर्ष जुनी आहे वगैरे मी ते लवकरच सांगणार आहे. आज हे महाराष्ट्रीयन थाळी असणार आहे परत एकदा, यात काय काय येतं आहे त्याबद्दल मी चेक करणार आहे. आणि हो, हा ब्लॉग मी टोपी घालून करणार आहे. रिझन काय टोपी घालण्याचं ते मी एक 10,000 सबस्क्रायबर्स झाले की नक्की सांगणार आहे. चला तर बघूया आपण. आणि हो, इथं यायचं म्हणून मी जवळपास 16 तास काही खाल्लेलं नाही आहे, अगदी चहासुद्धा प्यायलेलं नाही आहे. असं केल्यामुळे पदार्थांची चव घेण्याची जी माझी क्षमता आहे आणि सुगंध घेण्याची माझी क्षमता आहे ती एनहान्स होत असते. कोणीही केलं तर प्रत्येकाला अनुभव नक्कीच येऊ शकतो. आणि रविवारी इथे येण्याचा एक विशेष फायदा म्हणजे इथे एक स्पेशल मेनू असतो, त्याच्यामध्ये आळूची भाजी आणि मसाले भाताचा लाभ होणार आहे आपल्याला. सो हा फक्त रविवारी असतो यांचा आणि त्याचा रेटही वेगळा असतो. तो काय असतो मी लवकरच सांगणार आहे. आणि परत एक रिमाइंडर, जेवताना मला बोलायला लागणार आहे. हा जो काही चवी आहेत ह्या तुमच्यापर्यंत मला पोचवायच्या, म्हणजे खाता खाताच मला बोलायला लागणार आहे. सो सॉरी फॉर that ॲडव्हान्समध्येच. यांचे सकाळी ओपनिंग आवर्स जे आहेत ते 11:30 वाजता आहेत, पण 11 वाजता मी आलो आणि ते ऑलरेडी गर्दी आहे आणि टेबल्स ऑलमोस्ट भरलेले आहे. त्यामुळे आज बराचसा आवाज येऊ शकतो याच्यामध्ये, कारण लोक बरेच आहेत इथे आत्ता. सो ॲडव्हान्समध्येच हॉल फुल झालेला आहे, डायनिंग हॉल हा.
चला तर थाळी आलेली आहे, चेक करूया काय काय आलेलं आहे ते. एक आपली टिपिकल महाराष्ट्रीयन बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर हा गोड पदार्थ बासुंदी, माझी सगळ्यात आवडती भाजी ती आळूची भाजी, ही टिपिकल आपली आमटी आणि यांची आमटी फेमस असते असं मला माहिती आहे. हे अनलिमिटेड ताक, त्यानंतर हा आहे मसाला भात, हे आहे कोशिंबीर, हे आहे साधा वरण भात. आता हे पदार्थ ॲक्च्युली नंतर येतात, पण त्यांना मी म्हणलं की आधीच वाढा थोडासा डेमोसाठी म्हणून. आणखीन एक छान आज सरप्राईज मला इथे आहे, ते म्हणजे सुरळीची वडी, पापड, लिंबू, पोळी आणि इकडे साईडला लोणचं आणि मीठ. तर परत एकदा हे पदार्थ मोजतो किती आहेत ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. सो एक 12-13 पदार्थ इथे आहेत. स्वीट आहे, नंतर मला एक मसाले भात यांचा ट्राय करायचा आहे, छानच असतो तो. आज काय विशेष याच्यात ते चेक करायचं आहे. आणि ओव्हरऑल थाळी आलेली आहे. तर आता मी हे थाळी टेस्ट करायला सुरुवात करतो आणि आपल्या नेहमीप्रमाणे नमस्कार करून आपण थाळी टेस्ट करायला सुरुवात करूया. एक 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 गोष्टीची चव घेऊन बघूया. सगळ्यात पहिले <laughs> माझी आवडती आळूची भाजी टिपिकल सदाशिव पेठी ज्याला म्हणतो आपण तशी अतिशय छान टेस्टी किंचित गोड नोटवरची ही आळूची भाजी. नेक्स्ट आमटी. असं म्हणतात की जे डायनिंग हॉल आहेत ते सगळे आमटीवरती चालतात. तर हा झकास आपला जो गोडा मसाला असतो अशा गोडा मसाल्याची ही आमटी आहे. नारळाचा त्यात हे टाकलेलं आहे आणि झकास. नेक्स्ट मी टेस्ट करतो कोशिंबीर. टिपिकल दही, धाण्याचा कूट नाही लागत आता तरी याच्यामध्ये, अशी कोशिंबीर आहे. आणि हा मसाले भात. जग असं आज मी मसाले भात भरपूर खाणार आहे. प्लॅन तर असा करतोय की आजचा स्टार पदार्थ जो काय तो मसाले भात आहे माझ्यासाठी. बटाट्याची भाजी टेस्ट करूया. छान आहे, अतिशय चविष्ट आहे. नॉर्मल जसं असतं तसेच आहे. कोथिंबीर, कढीपत्त्याची प्रॉपर चव लागलेली आहे त्याला. आणि हे जे कॉम्बिनेशन आहे बटाट्याची भाजी, आळूची भाजी, मसाले भात, जगास. सुरळीची वडी, बोनस. आणि जमलेले, प्रॉपर जमलेले, रोल प्रॉपर आहे. त्याचा जो क्रंच असा सॉफ्ट असा येतो आहे, अतिशय छान आहे. तो मी वाट बघत नाही, दुसरं पण मी लगेच खातो. आवडलेलं आहे. तर आता मी जेवायला सुरुवात करतो आणि मध्ये काही वाटलं तर सांगतो. आळूची भाजी जर परफेक्ट बनवायची असेल, म्हणजे परफेक्ट असेल ती, तर त्याच्यामध्ये ना दोन गोष्टी पाहिजेत. एक म्हणजे मुळा ह्याच्यामध्ये आहे, दुसरं म्हणजे असे ते सॉफ्ट लागणारे शेंगदाणे असतात ना तेही आहेत. झकास. आणि आळूच्या भाजीमध्ये कॉम्पन्सेटरी त्याला एक तर आपण चिंच टाकतो किंवा आंबट चुका टाकतो. ह्याच्यामध्ये मला आंबट चुका टाकल्यासारखं वाटतोय, आणि त्याची जी एक टेस्ट आहे वेगळीच. झकास पेठी ज्याला म्हणतो ना आपण, सदाशिव पेठी, त्या टाईपची ही आळूची भाजी आहे. आळूच्या भाजीची ही तिसरी वाटी आहे. मी अजून एक किंवा दोन आळूच्या <laughs> वाटीच्या हे घेणार आहे ही भाजी. आणि महत्त्वाचं म्हणजे यांची सर्व्हिस अतिशय हसतमुख आहे. येऊन सारखे विचारतात काय हवं आहे काय नको आहे. आग्रह पण चालू आहे, हे घ्या ते घ्या, हे चांगलं ते छान आहे वगैरे. भयानक आवडलेलं आहे. घरच्यापेक्षाही जरा पुढच्या लेवलचं जेवण. 5 वाट्या आळूची भाजी, 3 वाट्या आमटी, 2 वाट्या ताक आत्तापर्यंत फस्त केलेलं आहे आणि माझ्या अंदाजे मी 4-5 पोळ्या खाल्ल्या आहेत. झकास, अतिशय सॅटिस्फॅक्टरी जे फिलिंग आहे ते याच्यामध्ये आत्ता मला येत आहे. तर क्लोजिंगसाठी म्हणून हा मसाले भात पुन्हा एकदा मी घेतलेला आहे. मसाले भात मला आवडलेला आहे. तो जो काही मसाला त्याला लागलेला आहे, झकास झकास. आणि आमटी जी आहे ते टिपिकल कोकणी साईडला जे बनवतात, खोबरं टाकून, ओलं खोबरं, त्या टाईपची झालेली आहे. ते भयानक आवडलेली आहे मला. आणि ओव्हरऑल ही थाळी मला आत्तापर्यंतच्या सगळ्या थाळ्यांमधली बेस्ट. म्हणजे याचं जे कम्पॅरिझन करायचं झालं तर मला डायरेक्टली सोमण जे आहेत वाडीचे, नरसोबाच्या वाडीचे, त्यांच्याशी करावं लागेल. एक्झॅक्ट कम्पॅरिझन नाही म्हणता येणार, पण त्या ग्रेडची ही थाळी आहे. मटार, कोबी, माफक मसाले, मसाले भातात काय मॅजिक करू शकतात त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे. छान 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 हा मसाले भात आहे. वरून तूप टाकलं, मला तूप आवडत नाही, पण ह्याच्याबरोबर तूप मात्र खरंच छान लागतं. आता बऱ्याच वेळा असं होतं की पोट भरतं पण मन भरत नाही. कधी कधी असं होतं की मन भरतं पण पोट भरत नाही. हा मात्र परफेक्ट बॅलन्स आहे. अतिशय छान जेवण इथे आहे. माझ्या अंदाजे माझं वाक्य ऐकून माझ्याकडे लोकं बघतायत आणि त्यांनाही तोच एक्सपिरियन्स आलेला असावा. ग्रेट. तर हे शेवटचे आता स्वीट डिश राहिलेली इथे, ही लिमिटेड असते. तर या थाळीची किंमत जाणून घ्यायला तुम्ही उत्सुक असालच. तर याची किंमत आहे 220 रुपये रविवारी. हा स्पेशल मेनू असतो रविवारी म्हणून 220 रुपये. इतर दिवसाला मंडे टू सॅटर्डे म्हणजे सोमवार ते शनिवार कधी 170 रुपये असते फक्त. So overall worth every penny असं जर म्हणायचं असेल तर this thali is worth every penny. अतिशय डेन्स, अतिशय सुरेख अशी ही बासुंदी. वा आणि कमाल. आजची थाळी फारच एक्सेप्शनल आणि फारच वेगळी झालेली आहे. मला खूप आजचं जेवण आवडलेलं आहे, फारच झकास. तर थाळी पूर्णतः संपलेली आहे. माझ्याकडनं या थाळीला 1000 लॅक्स ऑफ स्टार्स असं म्हणायला लागेल. एव्हरी पेनी वर्थ. रविवार म्हटलं तर आशीर्वादची थाळी डोळ्यासमोर ठेवूनच सगळं प्लॅन करायला पाहिजे. मी आता 2-4 वेळा परत परत इथे येईलच. भयानक आवडलेलं आहे मला जेवण. तर मी मित्रगुरू साइन ऑफ करतो. आजचा एपिसोड आपण इथे संपूया आणि बीट the हिटचा एपिसोड लवकरच मी रिलीज करणार आहे, तो सगळ्यांनी नक्की बघा.
हॅलो. <laughs> आशीर्वाद थाळीला आलो आहोत आम्ही आणि म्हणजे आम्ही कोथरूडमध्ये राहतो आणि गेली अनेक वर्ष आम्ही ही थाळी खायला येतो. अत्यंत म्हणजे त्यांनी सांगितलं तसं तुमचं पोट भरतं पण मन भरत नाही. गेली कित्येक वर्ष आम्ही येतोय. अतिशय सुंदर जेवण असतं, सात्विक थाळी आणि माझा एक 20 वर्षाचा मुलगा आहे. आम्ही इथे 2 वर्ष नसताना तो रोज येऊन इथे जेवायचा. म्हणजे त्या तरुण वर्गामध्ये सुद्धा ह्याची अतिशय चांगली क्रेज आहे, कारण चव ही अतिशय त्यांनी मेंटेन केली आहे म्हणून. Thank you.
हां, मी दिल्लीला असते आणि पहिल्यांदाच आले. आज पहिल्यांदाच मी आशीर्वादचं जेवण जेवते आहे ना. ऐकलं खूप होतं आणि अप्रतिम आहे. अप्रतिम म्हणजे ते आळूचं फतफतं तर इतकं सुंदर आहे, मसाले भात खूपच छान. सगळ्यांनी यावं आणि स्वाद घ्यावा याचा.
सगळ्यात भारी जेवण आहे. गेले आम्ही 2 वर्षापासून 3 वर्षापासून येतोय. एक नंबर सगळी सुरळी वडी, त्यानंतर आळूची भाजी असेल, आमटी असेल, खूप सुंदर, अप्रतिम.
मी पण आशीर्वादमध्ये 3-4 वर्ष झालं येतो आहे. खूप छान जेवण आहे आणि मी एकटा नाही येत, माझे मित्रमंडळी पण घेऊन येतो मी बऱ्याच वेळा. आठवड्यातून 2-3 वेळा तर असतोच आहे इथं.